आजच्या या एका महत्वपूर्ण प्रसंगी ऐतिहासिक अशा निवडणुकीतल्या यशाच्या पार्श्वभूमीवर संपन्न होत असणाऱ्या कार्यक्रमाला काँग्रेसचं महाराष्ट्राचं मंचावर अधीन काँग्रेसचं नेतृत्व, उभ्या महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जे म्हणतात विभव, तसं वरकरणी माफक यश दिसत असलं तरी 1006 नगरसेवक, 41 नगराध्यक्ष हा महाराष्ट्राने आपल्याला दाखवलेला जो विश्वास आहे आणि महाराष्ट्रातला विरोधी पक्ष म्हणून जो आपल्याला मॅन्डेट मिळाला आहे, त्या मॅन्डेटची, त्या जबाबदारीची जाणीव आणि त्या जबाबदारीचा संकल्प हा करण्याच्या अनुषंगाने आलेले सर्व नगराध्यक्ष, शिव शाहू फुले आंबेडकर आणि काँग्रेस ही एका नाण्याच्या प्रशांची दोन बाजू आहेत. आपण एक बाजू ही धरून चालला होता, मात्र आज आपण काँग्रेसच्या प्रशांत महासागरात जो प्रवेश घेतलाय आणि त्या अर्थानं हा आता आपला संघर्ष आणि आपली भूमिका जी आहे ही त्या अर्थाने पूर्ण या झाली, हे वर्तुळ पूर्ण झालंय आणि त्यांचा पक्ष प्रवेश हा उभ्या महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न होता. तिथे कधी जाणार, कोणत्या पक्षात जाणार, जी चर्चेची जी मंथन आणि खलबत सुरू होती, आज हे वादळ, प्रशांत जगतापांचं जे वादळ आहे ते वादळ शांत नाही झालं तर ते वादळ आज मूळ जो काँग्रेस पक्षाचं जे वादळ आहे त्यामध्ये सहभागी झालं. मी त्यांचंही या निमित्तानं त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मुळात राजकीय पक्ष म्हणजे विचार, मात्र अलीकडच्या काळात राजकीय पक्ष आणि तुम्हाला सत्ता किती मिळाली, तुमचे आमदार किती निवडून आले, तुमचे खासदार किती निवडून आले, याच्यावर आता राजकीय पक्षाची मोजदाद सुरू आहे. हे एक कारस्थान आहे, हा एक ट्रॅप आहे की तुम्ही सत्तेत आहात ना बस झालं. पूर्वी विडंबनात्मक म्हटलं जायचं की बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, पण यात काय होतं की बाप बापाला बाप म्हटलं नाही तरी चालेल, भावाला भाऊ नाही म्हटलं तरी चालेल, तुझ्याजवळ जर पैसा आहे तर तोच तुझा बाप आहे, तोच तुझा भाऊ आहे, तोच तुझा धर्म आहे.
ही विडंबना त्यामध्ये होती. आणि या विडंबनेकडे लक्ष वेधत असताना राजकारण म्हणजे काय, तर विचारांची भूमिका घेऊन लढणं, आपल्या विचारांना लोकांपुढे घेऊन जाणं, आपल्या विचारांना अभिप्रेत असणारी व्यवस्था निर्माण करणं, याला राजकारण म्हणतात. कुटील डावाला राजकारण म्हणत नाही, फसवणुकीला राजकारण म्हणत नाही, पैसेबाजीला राजकारण म्हणत नाही, दमदाटी करणाऱ्यालाही राजकारण म्हणत नाही, गुंडागर्दी करण्यालाही राजकारण म्हणत नाही. राजकारण ज्याला म्हणतात ती शुद्ध स्वरूपाची वैचारिक लढाई आहे. आणि ही वैचारिक लढाई निकराने आणि निष्ठेने आज कोण लढताय, तर काँग्रेस पक्ष लढताय. सन्माननीय विजयभवनना महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पुढच्या तयारीला जायचं आहे. आपल्या सर्वांचं अभिनंदन करण्याकरता आणि या लढ्यात ते आपल्या सोबत आहेत, या भूमिकेतून ते उपस्थित आहेत. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं त्या जबाबदारीच्या अनुषंगाने परवानगी देतो. आणि लढाई जी आहे ती विचारांची लढाई आहे. मला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आपापल्या शहरातल्या प्रथम नागरिकांना मला हे सांगायचं आहे की आपण मॅन्डेट आपल्याला जो मिळाला आहे तो आपण या विचारांचे पाईक आहे म्हणून मिळाला आहे. कमी का असेल आमचे आज आमदार 272चा जादुई आकडा आम्हाला खासदारकीमध्ये मिळाला नसेल, मात्र विचारांच्या अनुषंगानं आम्ही राजकारणात आहोत हे वारंवार आपल्याला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न आहे. विचार कोणता, तर शिवशाहू फुले आंबेडकरांचा. विचार कोणाचा, तर ज्यांनी या विचाराची पाठराखण केली, या विचाराची पेरणी केली, या विचारांचं भरण पोषण केलं, असा वाडवडिलांचा वारसा आमच्या जवळ आहे. आणि आम्ही ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढत आहोत ती प्रवृत्ती कोणती आहे? जिला मनुवादी म्हटलं जातं, जिला जातीवादी म्हटलं जातं, जिला बहुजनांच्या विरोधात म्हटलं जातं, ज्यांना पुंजीपती लोकांच्या जंगलवादाच्या बाजूने उभा असणारा विचार म्हटलं जातं, त्या भारतीय जनता पार्टीच्या आम्ही विरोधात आहोत. का विरोधात आहोत? आज ते सत्तेत आहे म्हणून, कोणाला ईडीची नोटीस पाठवतात म्हणून, कोणावर दादागिरी करतात म्हणून नाही, तर जे समता, बंधुता, सामाजिक न्यायाचं जे आमचं मूल्य आहे, माणसाची माणसाशी माणसासारखं वागावं हे जे सूत्र आहे, आणि हा देश ही वसुंधरा सर्वांची आहे, मुठभर लोकांची नाही.
ही असणारी आमची भूमिका त्यांना अमान्य आहे. भारतीय जनता पक्षाचं काय म्हणणं आहे की मुठभर लोकांच्या हातातच राजसत्ता, धर्मसत्ता ही मुठभर लोकांच्या हातात असली पाहिजे. आमचं म्हणणं आहे की ती सर्वांची असली पाहिजे. रोशनी हर किसी को मिले, चंद घरानों को नहीं. मशाले लेके उठो तो कसम ये भी खाओ, हम चरागों को जलाएंगे, मकानों को नहीं. हा असणारा फरक भारतीय जनता पक्षाचा आणि काँग्रेसचा आहे आणि ही लढाई पण त्या स्वरूपाची आहे. आणि ही लढाई लढत असताना आपल्याला आज राहुल गांधी सारखं नेतृत्व हे महाराष्ट्र आपल्याला भारतात मिळालेलं आहे आणि महाराष्ट्र हा त्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, हा संकल्प तुम्हाला आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. मी नगरपालिकेच्या अनुषंगानं महाराष्ट्राला धन्यवाद देणार आहे. निवडून आलेल्या सर्वांचं मी अभिनंदन करणार आहे आणि निवडून आलेल्यांचं अभिनंदन करत असताना त्यांच्यापेक्षा जास्त अभिनंदन आणि जास्त मोठी शबासकी जी आहे ही जे पराभूत झाले मी त्यांना देणार आहे. ती का देणार आहे? तर त्यांनी काँग्रेसचा विचार करून ते पुढे गेले. ते पराभूत का झाले? तर पैशांचा महापूर आला, व्यवस्थेच्या सोबत खिलवाड झाला, गुंडागर्दी झाली, मात्र ते कुसुबरी आपल्या जागेवर हलले नाही. करिता मी जे या निवडणुकीत ज्यांना तथाकथित यश म्हणजे विजयाचा गुलाल मिळाला नाही, मात्र विचारांची पाठराखण करत असताना ते जे लढले, या पराभूत झालेल्या आणि लढलेल्यांचाही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. 288 पैकी 41चा आकडा हा खूप मोठा नाही हे मान्य आहे, मात्र हा आकडा आजच्या परिस्थितीवर, आजच्या काळात, आजच्या तराजूवर जर मोजला तर हा मिळालेलं जे यश आहे हे विजयी झालेल्या सर्वात जास्ती भारतीय जनता पक्षाचे जे नगराध्यक्ष निवडून आले त्याही पेक्षा जास्त आमच्या आज या 41च्या संख्येला महत्व आहे. हार कर जो जीतता है उसे बाजीगर कहते हैं आणि काँग्रेसनी बाजीगर की भूमिका ही या निवडणुकीमध्ये ही पूर्ण केली आहे. ज्यांना जास्ती जागा मिळाल्या त्यांच्यापेक्षाही आमच्या पराभवाची जास्त मोठी चर्चा आहे. काँग्रेसच्या पराभवाची का चर्चा आहे? कारण आम्ही लढलो. काँग्रेसच्या पराभवाची जास्ती चर्चा विजयापेक्षा का आहे? तर जो पैशाचा महापूर आला होता, जो नीतिमूल्य गुंडाळून घेण्याचा एकंदरीत जी भूमिका घेण्यात आली होती त्या विरोधात आम्ही दंड ठोकून नव्हे तर संपूर्ण आमच्या सर पे कफन बांधकर आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलो, म्हणून आमची असणारी ही चर्चा आहे. या निवडणुकांमध्ये काय झालं? या निवडणुकीला आम्ही जनादेश मानण्याकरता तयार नाही.
कारण जनादेशाच्या पेक्षा जास्त जो भाग आहे तो फिक्सिंगचा भाग आहे. हे फिक्सर जे आहेत हे आता व्यवस्थेत बसले आहेत. ते निवडणुका आधीच फिक्स करायला लागले. लोकांचे जे विकत घेण्याचं मूल्य ठरवायला लागले आणि यामुळे या निवडणुकीला पूर्ण मॅन्डेट आम्ही मानायला तयार नाही. निवडणूक आयोग काय काम आहे निवडणूक आयोगाचं? तर निवडणूक आयोगाचं काम आहे फ्री अँड फेअर इलेक्शन घेणे. हे निवडणूक आयोगाचं हे काम आहे, पण ना फ्री ना फेअर. आता त्यांना काय फेअर अँड लवलीची ट्यूब नेऊन द्यावी, क्रीम नेऊन द्यावं का काय निवडणूक आयोगाला, हाही प्रश्न या निमित्ताने कुठेतरी पडतो. आणि निवडणूक आयोगाने ज्या तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, म्हणजे अर्ज भरायला गेलेला माणूस आपला अर्ज हा रिजेक्ट होईल की काय धाकधूक धाकधूक केला होता. मतदान चालू असताना मतमोजणी पुढे गेली, काही वार्ड आता, काही वार्ड 20 तारखेला. म्हणजे मजाक बना के रखा जे म्हणतो आपण, की निवडणूक आयोगाने स्वतःला विदूषक या निवडणुकीच्या अनुषंगानं बनवून घेतलं आणि एक रबरी स्टॅम्प भारतीय जनता पक्षाचा ही भूमिका ही निवडणूक आयोगाची या सेकंडरी निवडणुकीमध्ये जाणवली. नसीमभाई, 52 साली आपल्या पहिल्या निवडणुका झाल्या आणि 52 साली आपल्या पहिल्या निवडणुका होत असताना मतदार यादी तयार झाली. त्या मतदार यादीला निवडणूक आयोगाचे लोक जेव्हा गेले तेव्हा नवऱ्याचं नाव न घेण्याची पद्धत आपल्या भारतात होती. ते गेले, नाव काय म्हणजे सखूबाई, नवऱ्याचं नाव काय म्हणजे लाज नाही वाटत का मेल्या मालकाचं नाव विचारतो. तो म्हणायचा सरकारी काम आहे. ती बाई नवऱ्याचं नाव सांगायला तयार नव्हती. सांगायची गोविंदाचा बाप आमचे हे बाई नवऱ्याचं नाव सांगायला तयार नव्हती. वडिलांना विचारलं की मुलं किती आहेत, तर त्याला मुला स्वतःचा कोणचा, चुलत कोणचा, भावाचा कोणचा हे माहित नव्हतं. घरातल्याची संख्याही नीट सांगता येत नव्हती, नावही नीट सांगता येत नव्हती. आपल्या देशात 80% लोक अशिक्षित होते आणि 80% लोक अशिक्षित असताना नीट नाव सांगता येत नाही, नाव म्हणता येत नाही, नावाचा उच्चार सांगल्या गेलेल्या नव्हत्या. तशा काळात आपली निवडणुकीची मतदार यादी तयार झाली आणि त्या मतदार यादीवर फ्री अँड फेअर इलेक्शन ही 52 सालापासून घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आली, संगणक आलं, हे सगळं येऊन AI आलं. आजही निवडणूक मतदार याद्यांचा घोळ हा निवडणूक आयोग घालतोय आणि त्या अशा सुजलेल्या फुगलेल्या मतदार याद्यांवर या निवडणुका आहेत. दुसरा तमाशा या निवडणुकीत काय बघायला मिळाला तर मंगल कार्यालय बुक झाली, ती मतदारांच्या खानावळीसाठी नाही. मतदारांच्या खानावळीसाठी झाली असती तर आम्ही म्हटलं असं हरकत नाही, तो खेळ यावेळेस धाब्यावर चालला. मात्र मंगल कार्यालय याच्यासाठी बुक झाले की खेड्यापाड्यातले, दुसऱ्या भागातले मतदार जे आहेत हे आणून ठेवले गेले. जेव्हा कॅमेरे गेले तेव्हा देगलूरचा जी कहाणी आहे, देगलूरमध्ये मतदार ते जेव्हा व्हिडिओ सगळे कॅमेऱ्यात गेले, जेव्हा माध्यमाचे प्रतिनिधी गेले, तेव्हा भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांचा सक्का भाऊ, त्यांचा पीए हा खूप पळायला लागला आणि कंपाऊंड वॉलवरून उडी उडी मारता मारता खाली पडलेलं उभ्या महाराष्ट्राने बघितलं. अंबरनाथला काय झालं ते पण आपण बघितलं. त्यामुळे मंगल कार्यालयाच्या माध्यमातून बोगस मतदान कसं झालं हे या निवडणुकीत आपण बघितलं. पैशाचा महापूर जो आहे तो कसा असतो तोही आपल्या या निवडणुकीत बघायला लागला. थोडक्यात पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य हे भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या बगलबच्चांनी महाराष्ट्रामध्ये तमाशा जो आहे हा बघायला मिळाला. ते महाराष्ट्राचा असणारा दुर्दैव आहे. आणि या एकंदरीत गुंडाराजमधून कलेक्टर कलेक्टरचं काम करायला तयार नाही, पोलीस यंत्रणा पोलीस यंत्रणेचं काम करायला तयार नाही. इथे श्रीरामपूरचा उल्लेख झाला. मी तातडीने त्या ठिकाणी श्रीरामपूरला जात असताना आमच्या सचिन गुजरांच्या पाठीशी उभं राहत असताना पोलीस प्रशासनाला मी जे जे काही बोललो 1.5 तास, जेव्हा दुगलेजी इथे बसलेले आहेत, मला लाज वाटत होती की मी अशा महाराष्ट्राचा नागरिक आहे की सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हे ब्रीद वाक्य असणाऱ्या पोलीस अधीक्षकाशी मला अशा भाषेत आणि अशा वाक्याच्या संदर्भाशी बोलावं लागलं. मी त्यांना म्हटलं की आपण महाराष्ट्रात आहे साहेब का जंगल राज असणाऱ्या कोणत्या आपण दुसऱ्या भागात आहे, कायदा कायद्याचं काम करतोय का? हा जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा करणी या ठिकाणी आहे, पोलीस अधीक्षकाला मान खाली घालावी लागली, पोलीस अधीक्षकाला शरम वाटली. आज जर खाकी वर्धेतल्या माणसाला खाली बघून शरम वाटत असेल काही प्रश्न विचारल्यावर, तर या महाराष्ट्राचे गृहमंत्री हे किती करंट आहे, त्यांनी महाराष्ट्राचं किती वाटोळं करून टाकलंय. आणि पोलीस जे आहे ते सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहार्थ नाही, तर पोलीस जे आहे हे खलात्वाच्या संरक्षणासाठी हे कुठेतरी पुढे येऊन टाकलेले आहेत. आणि त्या खलत्वाचं करायचं काय, तर आपण म्हणाल खाली मुंडकं वर पाय. मी म्हटलं की मौका सभी को मिलता है, वो तो मिलेगा. मात्र प्रशांतजी, तुमची आपली भूमिका काय, तर जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्पर जडो मैत्र जीवा. ही भूमिका तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना घेऊन पुढे जायचंय. ही जबाबदारी आज आपण सर्व स्वीकारूया. ही अपेक्षा नव्हे तर व्रत, कारण काँग्रेस हा पक्ष आहे, मात्र काँग्रेस एक व्रत देखील आहे.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन ना जाई.
वचन न जाई.
ही असणारी बापाच्या वचनाची भूमिका ही तुमच्या माझ्या काँग्रेस पक्षाची आहे. आणि या एकंदरीत वादळातून आपण सर्वजण तुफानातील दिवे आहात. मेरे कोशिशों को सहारो, मेरे हमराह चलो, मैंने एक शम्मा जलाई है तूफानों के खिलाफ. हे राहुल गांधींचं नेतृत्व आपल्या जवळ आहे आणि तुम्ही पण तुफानातील दिवे आहे. अंधार फार झाला, पण ती जपून ठेवा. ही भूमिका आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि या 41 जागा जरी वरकरणी दिसत असल्या तरी मला अभिमान आहे की मी अशा काँग्रेस पक्षाचा एक प्रांताध्यक्ष आहे की ज्या अध्यक्षांनी या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक झेंडाही दिला नाही, गळ्यातलं एक उपरणं, एक रुमालही आम्ही तुम्हाला दिला नाही, कुठल्या पद्धतीची मदतही आम्ही केली नाही. जर काही दिला असेल तर तुम्हाला तो एबी फॉर्म दिला, पंजा नावाची निशाणी दिली, तिचं मूल्य हे अमूल्य आहे, त्याची किंमत करता येणार नाही. मात्र आपण फोन केला नाही, कुठल्याही मदतीची अपेक्षा ठेवली नाही आणि आपण लढला, नुसते लढलाच नाही तर खूप लढी लढ लढी मर्दानी हो, झाशी की राणी थी, हे आज जे बोललं जातं तसं या वर्षी यावेळेस या नगरपालिकेत आपण जे लढलेले सर्व 72 आहात, मी आपल्या सर्वांचा स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणून गौरव उल्लेख करतो. का आपण जे लढले ते लोकशाही वाचवण्याकरता लढले, स्वातंत्र्य सैनिक जे लढले होते ते स्वातंत्र्य मिळवण्याकरता लढले होते. तर मी आपल्या सर्वांचा उल्लेख या ठिकाणी मी स्वातंत्र्य सैनिकांच्या स्वरूपाने प्रारूपामध्ये आपल्या सर्वांचा मी करतो. आणि सरतेशेवटी एवढंच सांगतो की या निवडणुकीत मुख्यमंत्र्यांना मला काय काय म्हणावं लागलं, मला त्यांना दरिंदा म्हणावं लागलं.
ये जा रे. युट्यूब कुठे आहे?
या निवडणुकीत काय म्हणावं लागलं तर जल्लाद म्हणावं लागलं.
हा.
आणि सरते शेवटी काय म्हणावं लागलं, गजनी म्हणावं लागलं. अरे आम्ही तुम्ही विरोधक आहोत, मात्र विरोधकांना तुमच्यावर टीका करताना जर हे शब्द प्रयोग करावे लागत असतील, हे काही असंसदीय नाही, मी काही शिवीगाळ केली नाही.
त्याच्यावरून.